नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, खासदार नवनीत राणा भाजपमध्ये प्रवेश करणार. या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नागपूरमध्ये भाजपचा मेळावा आहे. दरम्यान या मेळाव्यात अमरावतीच्या खासदार नवनीत राणा या भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. यावर स्वतः नवनीत राणा यांनी प्रतिक्रिया देत सुरू असलेल्या चर्चेवर भाष्य केलं आहे. माझी आणि रवी राणांची चर्चा नेहमी सुरू असते. आम्ही बोललो तरी चर्चा आणि नाही बोललो तरी चर्चा असते, त्यामुळे नेहमीच आम्ही चर्चेत असतो, असं त्यांनी म्हटलं आहे. तर योग्य वेळी योग्यच निर्णय घेत असतो. भाजप प्र प्रवेशाच्या चर्चेवर खासदार नवनीत राणा यांनी थेट प्रतिक्रिया देत सूचक सं संकेतही दिले आहे. आम्ही एन डी एसोबत आहोत, त्यामध्ये काही नवल वाटण्यासारखं नाही. उद्या नमो युवा संमेलन आहे. एन डी एचे घटक म्हणून मी उद्या त्या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहे. पण कोण काय बोलताय यावर मी बोलत नाही. कोण राजकारणात येणार आणि कोण राजकारणात सोडणार हा माझा विषय नाही, असंही नवनीत राणा म्हणाल्या. तर नवनीत राणा खरंच भाजपमध्ये प्रवेश करणार का, का या केवळ अफवाच आहे, याविषयीची आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा. आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.